शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन बुरशीनाशकाविषयी माहिती बघणार आहोत, जे की B A S F या कंपनीचे cabrio top हे आहे. Cabrio Top आज आपण बघणार आहोत, यात घटक काय काय आहे, याचा मोड ऑफ ॲक्शन म्हणजेच पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं, कोणत्या पिकात याचा वापर केला गेला तर फायदेशीर ठरतं, तसंच कोणत्या रोगावर हे प्रभावीपणे काम करतं, पिकाच्या कोणत्या स्टेजला याचा वापर केला गेला पाहिजे, कॉम्बिनेशन असेल, प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, कालावधी, किंमत, असं सर्व काही आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नसेल कर केलं तर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, Cabrio Topमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात. त्यातील पहिला म्हणजे मेटिराम पंचावन्न टक्के आणि दुसरा म्हणजे पायरॅक्लोस्ट्रोबिन पाच टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये. याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड आहे. यात दोन प्रकारचे घटक असल्याने आपल्याला दुहेरी आघात झाल्याचं दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, यातील मेटिराम हे एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. तसेच यात आपल्याला झिंक चौदा टक्क्यात बघायला मिळते. यामुळे झाडाची पानं हिरवीगार होतात, तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया ही देखील त्यामध्ये वाढ होते. Cabrio Topमधील दुसऱ्या घटकची मोड ऑफ ॲक्शन जर आपण बघितली तर हे एक सिस्टमिक फंगिसाईड आहे, म्हणजेच हे पानामध्ये शोषून घेतले जाते. याच्या वापराने नवीन येणारी पानंसुद्धा प्रोटेक्टेड राहतात. याचा वापर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये केला तर चांगला रिझल्ट मिळतो. प्रिव्हेंटिव्ह म्हणजेच रोग येण्याच्या अगोदर याचा वापर आपण स्प्रे केला तर फायदेशीर ठरतं. शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये बघितलं तर हे जवळजवळ सर्वच फळवर्गीय पिकं असतील, तसेच पालेभाज्यावर्गीय पिकं असतील, त्याचसोबत कांदा, बटाटा, कापूस यातही याचा वापर फायदेशीर ठरतो. शेतकरी मित्रांनो, Cabrio Top हे अर्ली ब्लाईट जे की कारली, बटाटा, दोडका, टोमॅटो, काकडी अशा सर्व पिकामध्ये बघायला मिळतं. त्याचबरोबर लेट ब्लाईट बटाटा, टोमॅटोमध्ये बघायला मिळतो, यात देखील चांगलं काम करते. त्याचसोबत द्राक्ष पिकातील डाउनी मिल्ड्यू असेल यावरती देखील चांगल्या प्रकारे काम करतो. कांदा पिकातील पर्पल ब्लॉच असेल म्हणजेच करपा यावरती देखील काम करतो. शेतकरी मित्रांनो, याच्या स्टेजेसचा जर विचार केला तर हे कोणत्याही स्टेजला चालून जातं पिकामध्ये. याच्या रेनफास्टनेसचा जर आपण विचार केला तर स्प्रे केल्यानंतर एक तासाने जरी पाऊस आला तरी याचे आपल्याला रिझल्ट दिसून येतात. याच्या कालावधीचा जर विचार केला तर फवारणी केल्यापासून पंधरा दिवसांपर्यंत याचे रिझल्ट दिसून येतात. कॉम्बिनेशनमध्ये बघितलं तर जवळजवळ सर्वच कीटकनाशकं असतील किंवा एन पी के खतं असतील यासोबत चालून जाते.
शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचं जर बघितलं आपण तर हे तीन ग्रॅम प्रति लिटर असं वापरायचं आहे. म्हणजे आपला वीस लिटरचा जर पंप असेल तर हे साठ ग्रॅम घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण B A S F या कंपनीच्या Cabrio Top माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपणाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.